हुंड्यासाठीच वैष्णवीचा बळी गेला. महिला बालकल्याण समितीचा हा अहवाल. आत्महत्या दिसत असली तरी पूर्णतः कौटुंबिक हिंसाचार झाला. हुंडाबळीचे प्रकरण असल्याचं अहवालातून सध्या हे निरीक्षण बघायला मिळत आहे. तत्कालीन पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकर यांची चौकशी करावी, महिला बाल हक्क आणि कल्याण समितीची ही शिफारस. सुपेकरांच्या पत्नीच्या खात्यात हुंड्याचे पैसे हस्तांतरित झाल्याचं सुद्धा समोर आलंय. सुपेकर दोषी आढळल्यास निलंबित करून गुन्हा दाखल करण्याची अहवालातून शिफारस केली गेली आहे. वैष्णवीच्या मुलाचा ताबा तिच्या आई वडिलांकडेच राहणार आहे. मयुरी हगवणे प्रकरणाची गंभीर दखल सुद्धा घेतली असती तर वैष्णवीचा मृत्यू प्रकरण टाळता आलं असतं, असाही अहवालात नमूद करण्यात आलाय. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, महत्त्वाची आणि ही मोठी अपडेट म्हणावी लागेल. आत्महत्या असली तरी सुद्धा कौटुंबिक हिंसाचार झाला असं अहवालातून हे निरीक्षण बघायला मिळतंय. कोणकोणते प्रमुख मुद्दे या अहवालाचे?
या अहवालातले काही प्रमुख महत्त्वाचे मुद्दे आहेत, ज्यात आत्ताची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगावी लागेल ती म्हणजे वैष्णवीच्या मुलाचा जो ताबा आहे तो तिच्या आई वडिलांकडे असावा अशा पद्धतीनं या अहवालात म्हटलं गेलंय. मयुरी हगवणे प्रकरणाची जर गंभीर दखल घेतली असती तर कदाचित वैष्णवी मृत्यू प्रकरण टाळता आलं असतं, हेही या अहवालामध्ये नमूद करण्यात आलंय. तिसरी महत्त्वाची गोष्ट, जालिंदर सुपेकर यांच्या पत्नी त्यांना देखील या प्रकरणात सह आरोपी केलं जावं, कारण सुपेकरांच्या पत्नीच्या खात्यात हुंड्याचे पैसे हस्तांतरित झाल्याचं दिसून येत आहे अशा पद्धतीची जी माहिती आहे ती अहवालातून समोर येते आहे. जर सुपेकर दोषी आढळले तर त्यांना देखील निलंबित केलं जावं आणि गुन्हा दाखल करावा अशा पद्धतीचं या अहवालात म्हटलं गेलंय. जालिंदर सुपेकर यांची चौकशी करावी, महिला बाल हक्क आणि कल्याण समितीने ही शिफारस केल्याचं बघायला मिळतं.
नक्कीच ज्ञानेश्वर. ज्ञानेश्वर, या घडामोडींवर असंच लक्ष ठेवून राहा. तुर्तास धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.